नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आपल्या सर्वांच्याच घरामध्ये दि दिवाळीमध्ये अशा प्रकारचे मातीचे दिवे खरेदी केले जातात, परंतु हे दिवे वापर झाल्यानंतर आपण टाकून देतो किंवा त्याचा काही वापर करत नाही. परंतु आज आपण अगदी वेगवेगळ्या पद्धतीने या दिव्यांचा वापर आपण घरामध्ये कशा पद्धतीने करू शकतो ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, ज्यामुळे तुमची पैशांची देखील बचत होणार आहे आणि जी अवघड कामं आहे तीसुद्धा सोपी कशी होतील ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारास देखील शेअर करायला अजिबात विसरू नका. तर बघा, अशा प्रकारे दिवे आपण लावतो आणि त्यामध्ये काय होतं की कधी कधी तेलही तसंच राहतं, वाऱ्यामुळे ते दिवे भिजतात आणि कधी कधी तेल संपून जातं आणि अशा अर्धवट जळालेल्या वातीसुद्धा त्यामध्ये तशाच राहतात. तर अशा वाती आपण आज कधीच फेकून देणार नाही आहे. तर बघा, या वातींचासुद्धा आपण अतिशय सुंदर वापर करणार आहोत. बघू शकता, जेवढ्या काही तेलाने भिजलेल्या अर्ध्या वाती असतात, अर्ध्या जळालेल्या, त्या सर्व वाती आपल्याला गोळा करायच्या आहे आणि या ठिकाणी एक डिश घेऊ शकतात किंवा एखादं तुम्ही तुमच्याकडे मातीचं काही असेल तुमच्याकडे धूप वगैरे जाळण्याचं, ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरला तरीही चालेल. तर बघा, सर्व ज्या वाती आहे जेवढ्या अर्धवट जळालेल्या होत्या, ज्यामध्ये तेल आहे, त्या सर्व वाती मी या ठिकाणी काढून घेतलेल्या आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये काही गोष्टी ॲड करायच्या आहे. सर्वात आधी मी या ठिकाणी यामध्ये टाकत आहे तेजपत्त्याची पानं. त्यानंतर आपल्याला लवंगसुद्धा यामध्ये टाकायचं आहे आणि जी लसणाची जी झिलटे असतात बघा, तीसुद्धा आपल्याला यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी ॲड करायचं आहे कापुराची वडी, जी की आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असते आणि कापूर हा अगदी सुगंधित असतो, आपल्या घराला अगदी पॉझिटिव्ह एनर्जी यामुळे येते. त्यामुळे आपण ह्या सर्व ज्या गोष्टी आहे यामध्ये टाकणार आहोत. जर तुमच्याकडे कांद्याची झिलटं असेल ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी टाकू शकता आणि व्यवस्थितरित्या याला पेटवायचं आहे आणि रात्रीच्या वेळेला तुम्हाला हे घरामध्ये पेटवून द्या ठेवायचं आहे. यामुळे काय होतं की घरामध्ये मच्छरसुद्धा येत नाही, सोबतच घरामध्ये एक प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जीसुद्धा तयार होते. नक्की ट्राय करून बघा. तसंही आपण या दिव्यांमधल्या ज्या वाती आहे त्या टाकूनच देणार असतो, त्याऐवजी तुम्ही हा ही ट्रिक्स एकदा जरी ट्राय केली तरीही तुम्हाला रिझल्ट बघायला मिळेल. याचा जो सेंट आहे म्हणजे यामध्ये आपण लवंग आणि तेजपत्त्याची जी पानं टाकलेली आहे त्यामुळे मच्छर जे आहे ते वास, हा जो वास आहे तो अजिबात सहन करत नाही आणि त्यामुळे घराच्या आजूबाजूलासुद्धा तुम्हाला कधी मच्छर दिसणार नाही. त्यानंतरची दुसरी टिप्स या ठिकाणी होते ती म्हणजे अशा प्रकारची किसणी आपण सर्वच जण यूज करतो, परंतु रोज रोज किसणीचा वापर करून याची जी धार आहे ती कधी काय होते की कमी होऊन जाते आणि त्यामुळे आपण अशा नव्यासुद्धा किसण्या वापरत नाही, टाकून देतो. आजपासून अशा किसणीला अजिबात टाकून द्यायचं नाही आहे. जर तुमच्याही किसणीची जर धार कमी झाली असेल तर बघू शकतात आपल्याला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने त्या किसणीवरती घासायचा आहे. यामुळे काय होतं की यामध्ये बारीक बारीक मातीचे कण असतात, खड्यांचे कण असतात, त्यामुळे आपल्या किसणीला अगदी आरामात धार मिळते. आणि हो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.
कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. तर बघा व्यवस्थितरित्या आता आपल्याला ह्या मातीचा दिव्या दिवा जो आहे यावरती घासल्यानंतर घा किसनीला तर धार येतेच, परंतु आता बघा जी पावडर खाली गळते म्हणजे घासल्यानंतर त्या पावडरलासुद्धा आपण टाकून देणार नाही आहे, त्याचासुद्धा अगदी छान उपयोग कसा करायचा ते या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा मी या ठिकाणी किस किसनीच्या मदतीने व्यवस्थित दिव्याला का म्हणजे किसून घेतलेलं होतं, घासून घेतलं होतं. पावडर तयार करून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक चमचा मीठ टाकायचं आहे आणि एक चमचा लिंबाचा रस मी या ठिकाणी घेतलेला आहे. तुमच्याकडे व्हिनेगर असेल तर व्हिनेगर देखील टाकू शकतात. व्यवस्थितरित्या हे सर्व मिश्रण एकत्रित करायचं आहे आणि त्यानंतर बघा आपल्याकडे भरपूर तांबे पितळाची अशी भांडी असतात जी की काही दिवसानंतर खूप जास्त प्रमाणात काळी कुट्ट होऊन जातात. आता हे जर घासायला गेलं तर खूप जास्त वेळही जातो, मेहनतही खूप जास्त लागते. त्याऐवजी तुम्ही ही ट्रिक ट्राय करू शकतात. बघू शकतात हे मिश्रण फक्त यावरती लावलेलं आहे आणि रिझल्ट तुम्ही स्वतःच बघा, अगदी मिनिटभरसुद्धा लागला नाही आणि सर्व ता तांब्याचं जे भांडं आहे ते बघू शकतात किती स्वच्छ या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजे आपण कमी मेहनतीमध्ये, कमी खर्चामध्ये, कमी वेळेमध्ये आपण आपल्या घरामधील अशा प्रकारे काळीकुट्ट झालेली जी तांबे पितळाची जी भांडी आहे ती अशा पद्धतीने क्लीन करू शकतो आणि रिझल्ट तुम्ही स्वतःच बघा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठं कुठं पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल आणि मला तुमचे आभार मान मानण्याची संधीसुद्धा मिळेल. आणि बघू शकता संपूर्ण जो ग्लास आहे तो आपण अशा पद्धतीने क्लीन करू शकतो. मी मुद्दामून एका साईडला लावलेला आहे आणि दुसरा साईड तसंच ठेवलेला आहे, जेणेकरून तुम्हाला याचा रिझल्ट व्यवस्थित समजेल यासाठी. त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे बघा मी या ठिकाणी कुकरमध्ये पाणी घेतलेलं आहे. अर्धा कुकर पाणी भरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जी काही वापरलेली दिवे आहे मातीची ती सर्व दिवे आपल्याला या पाण्यामध्ये टाकायची आहे. आणि त्यानंतर बघा यामध्ये काही गोष्टी आपल्याला ॲड करायच्या आहेत. ते म्हणजे बघा सर्वात आधी आपल्याला यामध्ये डिशवॉश लिक्विड टाकायचं आहे. तुमच्याकडे जे पण कुठलं डिशवॉश लिक्विड किंवा तुम्ही यामध्ये शॅम्पू देखील टाकला तरीही चालेल. अगदी थोडंसं डिशवॉश लिक्विड मी यामध्ये टाकलेलं आहे, शॅम्पू टाकला तरीही चालतो. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचा आहे लिंबाचा रस. बघू शकतात अगदी थोडासा लिंबाचा रस आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर अगदी एक चमचाभर आपल्याला खाण्याचा जो मीठ आहे तो मीठ टाकायचा आहे आणि व्यवस्थितरित्या गॅसवरती ठेवून याला अशा पद्धतीने उकळून घ्यायचं आहे. आणि उकळल्यानंतर म्हणजे जेवढं काही यामध्ये तेल असतं म्हणजे जे तेलकट चिकटपणा आलेला असतो दिव्यांमध्ये तो सर्व नाहीसा होतो. व्यवस्थित पा पंधरा वीस मिनटं आपल्याला हे व्य अशा प्रकारे उकळून म्हणजे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे.
आणि बघा व्यवस्थित मी दहा दहा ते पंधरा मिनटं याला व्यवस्थित उकळून दिलं. त्यानंतर आपल्याला सर्व दिवे जे आहे पाण्यामधून असे काढून घ्यायचे आहे. आणि बघू शकतात न घासता किंवा न स्वच्छ करता आपण आपले सर्व दिव्यांमधलं जे तेल आहे ते अशा पद्धतीने रिमूव्ह करू शकतो. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही दिवे ठेव धुवून जर स्वच्छ करून जर ठेवले तर पुढच्या वर्षी देखील तुम्ही ह्या दिव्यांचा रियूज करू शकतात, कारण अगदी नव्यासारखे हे दिवे तयार झालेले आहे. आणि तुम्हाला ह्या सर्व ट्रिक जर आवडल्या असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.